नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन आसनं पाहणार आहोत. तर खूप इफेक्टिव्ह असे आसनं असणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीनं आपण आसनं करूया. सो सुरू करूया आपण. पहिलं आसन आहे बघा, इथं ओटीपोट कमी करण्यासाठी हे आसन आपण करू शकतो. हात जमिनीच्या लेवलला ठेवायचे, पाय या पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. हे जर नियमित केलं तर ओटीपोट कमी होण्यासाठी खूप छान याचा उपयोग होतो. तर पहा, दुसरा आहे आपल्याला कमरेचा घेर कमी करायचा आहे. त्याच्यासाठी आसन पाय या पद्धतीने ठेवायचे आणि फक्त 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा आपण 10-10चे 3 सेट करायचे. ओके, चला दुसरं आहे आपलं तिसरं आसन आपण करतोय. पाठीवरती झोपायचं. यानं तुमच्या पोटाचा घेर कमी होणार आहे. 1 2 हाताने गोटे पकडायचे पायाचे आणि फक्त कंबर उचलायचे. 6 7 8 9 10. ओके, या पद्धतीने आपण हे आसनं नियमित जर याचा सराव केला तर खूप छान याचा फायदा होताना आपल्याला दिसेल. So thank you so much.